प्रयत्न करतो फक्त बस. अंघोळ.
हो का असं आपण सगळ्यांनी ओरडायचं.
आता हे इकडे नमस्कार, ती बोलली नमस्कार, मी पण येते. ती गेली तिकडे तरी पण. अरे ओय महाराष्ट्र.
हरिमणा पुंडलिक वरदे हार विठ्ठल. विठ्ठल नामाचा जयघोष करून मी Rohan Pednekar आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. Savlyachi janu savali या मालिकेच्या सेटवर सुरू आहे हरिनाम सप्ताह आणि त्याची झलक या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
अरे
आता आपण सावलीच्या रूममध्ये जाऊया. सावलीचा मेकअप सुरू आहे. Savali हा Savali सावलीचा मेकअप सावलीचा मेकअप बघायचा. मागील व्हिडिओमध्ये एका सबस्क्रायबरने सावलीचा मेकअप कसा होतो हा दाखवा ना अशी कमेंट केली होती, तर तो दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हालाही जर तुमचे प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की मला विचारा, मी ते परिपूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करेन.
आता मी म्हटलं मी तुला मी तुला मेदूवडा देणार नाही म्हणून रडतेस की काय तू?
हाय गाईज. हे बघ.
हाय गाईज, तर आज आमचं ऑल कॉम्बिनेशन आहे आणि ऑल कॉम्बिनेशनची अशी धावपळ असते. लग्न सराई कशी असते घरात, लग्न कसं लागतं सकाळी, ऑल कॉम्बिनेशनच्या दिवशी एकदम तसं वातावरण असतं सगळं सेटवर.
हो हो.
आणि नवरा नवरीला जितकी घाई असते ना मुहूर्ताच्या वेळेला स्टेजवर न्यायची, तशी आमच्या टेक्निशियन्सना आणि डिरेक्शन टीमला अशी घाई असते की म्हणजे गौरीला बोलवा, सावलीला बोलवा, असं ते काय चालू असतं, नवरीला बोलवा सारखं.
हम्म.
फार एंटरटेनिंग.
पर तरी पण मला वेळ लागतो.
वेळ आणि तिला पण नाश्ता एन्जॉय करता येईल, नाही तर तिला काय धावपळीत राहायला लागेल.
हो, नाहीतर मला असंच तोंड काळ करून जावं लागेल.
आणि ही रडतीये कारण कारण काय घ्यायचं आपण
मी खूप रडते कारण ना माझी साऊ आता ह्या सप्ताहानंतर घरी जाणार आहे आणि मी सीन मध्ये पण रडते, अश्रू टाकून.
कारण नाही, पण ही रडते ह्यासाठी कारण हिला इडली नाही दिली आम्ही.
नाही, हिला डोसा नाही मिळाला ऑर्डर करताना.
हा.
मला मसाला डोसा मिळालेला नाही
बरं बरं, आम्ही चांगलं सांगितलं की सॉगी होईल, डोसा नको ऑर्डर करू. मला डोसाच हवाय, डोसा डोसा. पण डोसा नाहीये.
म्हणून ती रडते आणि अशा प्रकारे डोळे पांढरे झाले.
कोण आहे तो सायलेन्स म्हणणारा?
तू सायलेंट.
कोण ओरडलं रे? गौरी. काय बोंबाबोंब करतात?
गौरीला झालं.
सायलेन्स.
तू आहेस मला माहितीच नाही.
नाही, हरकत नाही, हरकत नाही, नो प्रॉब्लेम.
सॉरी मयूर दादा.
अरे सॉरी, नो प्रॉब्लेम, बिलकुल.
पुढे पाहिजे वाटतंय. पण सायलेन्स.
तू बघ, मला नाही.
सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री दोन हजार चोवीस नामांकन आहेत. निंग निंग निंग. आणि
निंजा कोण आहे आपल्याकडे?
विजेती आहे
विजेती आहे
जयंती गौरी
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 किरण.
जयंती.
किरण.
मग आपण आई, आपण सगळ्यांनी काय करायचं माहिती का? आपण सगळ्यांनी ओरडायचं हो का असं आपण सगळ्यांनी ओरडायचा.
त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना आज इडली वडा माझ्याकडे.
अरे जा.
हा
हो का, इडली वडा का?
मोस्ट कॉमेडी व्यक्तिरेखा. नाही,
हा, कॉमेडी मध्ये पण जाईल ती.
हा
कॉमेडीला काय म्हणतात?
हे पण असतं का ग गौरी?
विनोदी.
विनोदी विनोदी
नाही, एक
विनोदी आहे
आहे आहे विनोदी पण आहे, विनोदी आहे ना,
विनोदी व्यक्तिरेषा आहे ना.
आहे ना विनोदी?
व्यक्- व्यक्तिरेषा.
हा, सर्वोत्कृष्ट विनोदी व्यक्तिरेखा आणि नामांकन आहे हे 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 हे
हा
एकनाथ.
एकनाथ एकनाथ अरे अरे किती बोलू,
मग स्त्री टाका त्यात. विनोदी व्यक्तिरेखा स्त्री.
ते वेगवेगळं नाही देणार.
आणि वेगळं असतं.
स्त्री विनोदी आणि
हो,
हो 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 वेगळे आहे, वेगळे आहे.
विनोद पुरुष विनोदी.
वेगवेगळ्या असतात.
हो का?
पुरुषांचे विनोद वेगळे, बायकांचे वेगळे.
बायकांचे खूपच वेगळे. ए, काळे ए काळे
आणि जर जर बाल्य किंवा
बाई.
हॅलो.
बाल बालक असं काही त्याच्यात जर असेल, म्हणजे लहान मुलांची कॅटेगरी, तर त्यात ही
हा तर
ओ
मया, मया नाही पण कोण कोण आहे का तुमच्या ग्रुपमध्ये त्या?
नाही आले दोन मिनिटं.
आ?
सर्वोत्कृष्ट बाल kalakar
ही अजून
वैभव दादा आहे.
वैभव केळकर, अजून
अजून अंकिता पनवेलकर.
तर सारंगने म्हणजे आमच्या सायंकितने या चार पाच जणांचा अंकिता पनवल
अंकिता
sainkeet पण बाल kalakar ना.
पनवल हा यांचा एक ग्रुप बनवलाय ज्याच्यामध्ये फक्त हे पीजे मारू शकणारी जी लोक आहेत, ही जी हे जे टॅलेंट आहे ज्या लोकांकडे, त्यांच्यासाठी त्याने एक सेपरेट ग्रुप बनवून दिलाय. कारण त्याचं म्हणणं आहे तुमची ही जी काही ऊर्जा आहे ती त्या ग्रुपमध्ये घालवा, पण आमचे कान नका खाऊ तुम्ही.
आणि शाणा ग्रुप बनवून स्वतः लिव्ह गेलं. ग्रुप
लिव्ह गेलं.
लेफ्ट
लिवला तो स्वतः लिवला,
लिवला तो
म्हणजे
म्हणजे लिवला ग, लिवला म्हणजे गेला तो सोडून.
लेफ्ट झाला.
लिवला म्हणजे मला वाटलं काहीतरी लिहिलंय.
मग लिवला त्यालाच बोलतात, लिहिलं आणि त्यालाच लिवला.
वा
ए
जाऊ दे प्रियंका,
वा वा प्रियंका वा.
ए युके
ही आमची मेकअप आर्टिस्ट फारच गणित तज्ञ असल्या कारणाने ती वेगळेच काहीतरी गणित मांडते.
नाही बघ, नाही बघ, शब्दकोश.
अरे शब्दकोश माझ्याकडे प्रचंड आहे, मी वापरत नाही म्हणून, नाही तर बाउन्सर तू बाउन्सर जातील तुझे.
वापर
पण आमच्याकडे असंच होतं, लिहिलं
तू लिह लिहिला का?
अगं तो जोकच नाहीये. लिव्ह केला लिवला, लिव्ह केला लिव्ह.
मग लिव म्हणजे
चलती में भरती.
तुम्हें शर्म है कुछ? कुछ शर्म हया है?
हा
चल चल तू बेस, मी जाते त्यांचा मेकअप करायला.
तू सांग, तू सांग ना यार, कसं आहे मला नाही माहिती.
इथपर्यंत आल्यात मला बोलवायला. छान झालंय, छान झालंय. नाही
तिची काय घाई आहे माहितीये का, की मी रेडी राहते म्हणजे त्या इडल्या बिडल्या येतील ना तेव्हा मी एकटीच नको इथे मेकअप करत बसायला, कारण माझं आवरत नाही.
सॉरी डार्लिंग. नाहीतर काय यार, ने- नेहमी असं होतं की माझा बेस बेस कुठेतरी पॅची पडतो आणि बाकी सगळे बोलत असतात आणि ही मला ताई चल, ताई चल, मेकअप करायचं, ताई चल, असं होतं. म्हणून मला मजाच करायला मिळत नाही यार.
कारण साऊच्या मेकअपला जवळपास एक तास तरी लागतो.
एक तास तरी लागतो. हो, कारण अख्खं रंगरंगोटी करायची असते.
त्यामुळे ती जवळजवळ सेट उघडण्या उघडायलाच येते, म्हणजे लवकर येते.
दीड तास वगैरे लवकर येते का मी?
ऑडियन्सला बघायचं असतात. या आहेत मानसीताई आणि या आहेत, हो बघा इकडे, हा इकडे बघताय ना, हा इकडे बघा मिररमध्ये. हा, बायकांचा मेकअप रूम बघायचा असतो.
मेकअप रूम पेक्षा टेबल.
हा हा टेबल बघा, हे बघा. आणि हरिनाम सप्ताहाच्या शूटिंगला सुरुवात झाली. हे बघा Savali आणि अप्पूची कशी मस्ती सुरू आहे. दिग्दर्शक निशांत सुर्वे आणि डी ओ पी विजेंद्र सुर्वे, समीर मक्तेदार आमचे क्रिएटिव्ह, पूर्वेश. आता कशा पद्धतीने प्लेसिंग होणार आहे हे दिग्दर्शक सांगत आहेत. कुठे बसलं जाईल, कोण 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 कुठे असणार, कोणाची एंट्री कुठून होईल, कोण कुठे बसेल, हे दिग्दर्शक सगळ्या कलाकारांना आणि तंत्रज्ञांना समजवत आहेत. हरिनाम सप्ताह सोहळ्याचं वातावरण अगदी भक्तिमय आणि प्रसन्न आहे. शूटिंग करतानाही अगदी प्रसन्न वाटतंय, खूप छान वाटतंय. जगन्नाथची भूमिका करणारे मयूर खांडगे आणि हे सगळे इतर कलाकार अगदी भक्तिमय वातावरणात रममाण झाले आहेत. ज्युनियर आर्टिस्ट देखील या वातावरणाचा आनंद घेत आहेत.
इथे ताराचा म्हणजेच भाग्यश्री दळवीचा गाण्याचा रियाज सुरू आहे. ती गाणं मोबाईलवर ऐकते आहे, कारण की तिला लिपसिंग करायचं आहे, त्याची ती प्रॅक्टिस करते आहे. शूटिंगला प्रत्येक डिपार्टमेंट आपली जबाबदारी अगदी चोखपणे पार पाडत असतो, त्यामुळेच तर तुम्हाला उत्तमरित्या सीन पाहायला मिळतात. हरिनाम सप्ताह सोहळ्याला सुरुवात झाली ती ताराच्या गाण्याने. ताराच्या गाण्याचा आनंद सगळे मनमुरादपणे लुटत होते. हा टेक नाही आहे, ही रिहर्सल सुरू आहे. Megha Dhade जी ताराची आई झालेली आहे, म्हणजेच भैरवी माई, त्याही या गाण्याचा आनंद लुटत आहेत. तर मित्रांनो, कसा वाटतो व्लॉग कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत राहा व्हिडिओ.
हेच नाही तर तू म्हणतो बस. अंघोळ, हॅपी होली.
नाही, हसत कशी प्राप्ती हसत होती माहितीये का?
लोकांनी ते ओलं होईल सगळं, परत परत सुकवायला लागेल.
अशी <laughs> त्या इव्हेंट मध्ये मा- नाही, त्या माझाच आवाज येतोय.
अच्छा, लाफिंग गैस वाला. Upper roller, lower roller, upper roller, lower roller.
नहीं, वो नहीं. अरे अपर अपर ये अच्छा.
देख, मेरा फ्लुएंट हो गया.
Roller upper roller.
Upper roller, lower roller, upper roller, lower roller, upper roller, lower roller.
आता है मुझे आता है.
Rhythm,
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
rhythm.
Upper upper roller lower roll.
Upper, upper. अरे ओए, महाराष्ट्र.
माझा हेच फास्ट आहे.
चला, silence.
Upper roller lower
च्या मायला, इसका सेठ तो इससे भी बड़ा तोतला है.
Rhythm.
roller upper upper roller roller.
Upper roller, lower roller, upper roller, lower roller, upper roller, lower roller.
अरे यार, अपर रोलर रोलर.
अरे मला जमलं, हे मला जमलं.
Upper roller lower roller upper roller lower roller.
यानंतर.
आता हे इकडे नमस्कार, ती बोलली नमस्कार मी पण येते, ती गेली तिकडे जगन्नाथाला ती बोलली गेली, तरी पण जगन्नाथ तिकडेच उभा आहे. जगन्नाथजी या तुम्ही.
पण ही आहे का? ही पण ती गेल्यानंतर ना.
नाही, ती जाणार.
हा.
व्हिडिओ दाखव मला काय काढलं.
बड़ा हरामी हो बेटा।
प्लीज नको, प्लीज प्लीज.
डोळे बंद कर.
शेंबुडाला बाहेर.
नाही आला. शी बाबा.
सगळ्यांना क्लिअर आहे सगळं?
अरे हा गोंडा कोणाचा पडला?
मी मी इथे एक्सपेक्ट करत होते म्हणून मी असं, आणि तू इथून टाकलं.
तर आता आमचा ब्रेक झालाय आणि आमची लाडकी Savali साऊ ही सगळ्यांना जेवण वाढते, सर्व करते. तिला खूप आवडतं असं दुसऱ्यांना वाढायला.
का मी नाही बनवलाय पण जवळ पण वेचच आहे. अं, हे लाल colour. This is something you can eat.
काय ते भेटायला?
काय
अरे लाल कलरचं आहे यार, खाय खा ना तुम्ही.
काय पडते?
असं काहीतरी ठेचा चटणी गौरीताईने बनवलंय.
आता सुरू केलंय रे. एक पहिला केला आलो जडला
हा गौरीने बनवलं इकडे दे.
मला एक दे ना.
मला हिरवं असेल तर दे हिरवं.
म्हणून आता दुस- हा दुसरा आहे माझा.
नॉनव्हेज नाही ना?
नाही
प्राप्ती, हिरवं काय असेल तर दे.
ते व्हिडिओ टाकणार.
हा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, मला एक चमचा हवाय. Thank you दादा. No, this is something red colour का व्हेज.
माणसं तिकडे नको बसू. हे तू चटणी नाही आणलीस तिकडची?
मी
नको चटणी.
हा थोडा दे ना.
थोडं मीठ जास्त आहे वाटतं जवळ.
तुला
मी खातो.
भाग्या लवकर घे.
आणि काय ते?
मस्त छान गप्पा मारत आमचं जेवण झालं. त्यानंतर सेटवर मला साक्षी महाजन, जी माझी माणसं या सिरियलमध्ये माझी बहीण झाली होती, ती आता ude ga ambe या सिरियलमध्ये काम करते, ती मला भेटायला आली. पण ती भेटायला आल्यानंतर काय किस्सा घडला ते तुम्ही बघा या व्हिडिओमध्ये.
हॅलो. रोहन दादाने फक्त साक्षीला चॉकलेट.
हो ना, आणि आम्ही सहा महिने काय करतोय?
हो थोडा पार्शियल.
आम्ही दोन वर आम्ही वर्षाने भेटलो.
गोड दिसतेस.
साक्षी वर्षभराने भेटली, त्यामुळे तिला कॅडबरी दिली.
तुझं शूट नाही बाळा आता चालू आहे.
आणि ह्यांचं काय सुरू आहे?
चला चला चला.
खाली.
आता Savali ude ga ambe या सिरियलची ऑडिशन स्क्रिप्ट वाचत आहे. हे जे बसले आहेत ते वैभव केळकर ude ga ambe या सिरियलचे क्रिएटिव्ह आहेत. खरं तर कोठारे व्हिजनचीच ude ga ambe ही सिरियल आहे आणि या सेटवरती आम्ही हरिनाम सप्ताह सोहळा शूट करण्यासाठी आलो आहोत. तर या सेटवरती मायथो कॅरेक्टर कशा पद्धतीने ऑडिशन देतात हे स्क्रिप्ट वैभव केळकर सावलीकडून वाचून घेत आहे. बघा कशा पद्धतीने आमची साऊ मायथो कॅरेक्टर वाचत आहे.
ऐकायचं.
हा, उदरात जन्म घेतला, उदरात जन्म घेतला असं खाऊन.
उदरात.
वा वा, व्हेरी गुड प्राप्ती.
आणि तुम्ही मला तुम्ही मला व्यभिचारिणी म्हणताय?
काय म्हणताय?
मी व्यभिचारिणी असेल तर नाही ग.
व्यभिचारिणी is not गर्लफ्रेंड.
मी मी व्यभिचारिणी असेल तर मग व्यभिचारिणी.
अरे it's not girlfriend, emotion is different.
मी मी व्यभिचारिणी असेल तर
अबे ग्लैमर नहीं है उसमें. It's it's a very demotivating thing.
me व्यभिचारिणी.
मी व्यभिचार मी व्यभ
Sad, it is very sad.
उलटा उलटा.
मी व्यभिचारिणी असेल तर अग्निदेवतेने माझे उदरात वसू जन्म घेतला असता.
हम्म काय
एक सेकंड. मी व्यभिचारिणी असेल तर वासुदेवेने
Vasudev.
नाही, मी वासुदेवतेने वा तर
तर अग्निदेवतेने माझ्या उदरात वसू म्हणून जन्म घेतला असता.
घेतला असता. हा, मी व्यभिचारी मी व्यभिचारिणी असेल तर वासुदेवतेने विश्व नाही
वासुदेवता नाही का, अग्निदेवता. अग्निदेवतेने
देवतेने.
अग्निदेवतेने अ, हा, अग्निदेवतेने माझ्या उदरात वसू म्हणून जन्म घेतला असता. मी व्यभिचारी
But very good Prapti, very good.
me मी व्यभिचारिणी अस
व्यभिचारी औ
शिरणी शिरणी.
मी जर व्यभिचारिणी असेल तर वायुदेवतेने विश्ववस विश्ववसू म्हणून, सूर्याने ब्रह्मातून
विश्रवसू बृहत भानू म्हणून.
बृहत भानू म्हणून, इंद्राने बृ बृहत श- नाही, इंद्राने बृ षट्व बृ क षट्व
ब्रू कॉफी ब्रुशेटा
मी सांगू,
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
ब्रुशेटो.
बृ
इंद्राने बृहत कष्ट म्हणून जन्म घेतला असता.
सावलीची थोडीफार शाळा घेऊन मी निघालो बाजूच्या सेटवर, म्हणजेच उदे ग आंबेच्या सेटवर साक्षीला भेटायला. आणि हा आहे उदे ग आंबेचा सेट आणि ही आहे आमची लाडकी साक्षी. हाय साक्षी.
काय करताय? कोण आहे?
बाण काढलास तुझा? तुला शूट करतोय.
कोण आहे?
शूट आहे. अरे काय नाही, शूट करतोय.
पाठीवरचा बाण काढलास
कोणीतरी आहे ना.
कोण नाही. अरे आडवं कसं धरीन मी?
सांग ना.
सायलेश राव लाईट करते तो.
ही आहे, कोण आहेस तू?
माहित नाही.
मी आता कोणत्या सेटवर आलोय तुम्ही ओळखा.
मी आहे राणी नीलकांती, या राजवाड्याची महाराणी. उदय गंबे उदयमध्ये.
तिने सांगितलं. उदे ग आंबेच्या सेटवर थोडा फेरफटका मारला आणि रात्री अकरा वाजता आमच्या डिनरची वेळ झाली. आता रात्रीचे सव्वा अकरा झालेत आणि आमची शिफ्ट एक्सटेंड झाली आहे आणि आम्ही आता जेवायला बसलो आहे. हे आमचे D O P Vijendra Surve sir आणि आमचं हे जेवण. सव्वा अकरा झाले. हरिनाम सप्ताह. हा, रात्रीचे एक वाजलेत आणि आम्ही आता क्लोजला आलो आहोत. बघा,
बोला. Roll
roll
roll rolling and action.
roll
आता आपण ज्या कार्यक्रमाची आतुरतेने वाट पाहत आहात तो म्हणजे तारा वझे यांच्या गाण्याचा कार्यक्रम. तर मी तारा वझे यांना मंचावर येण्याची विनंती करतो.
हो, तिकडे टाळ्या वाजवल्या सगळ्यांनी, टाळ्या वाजवल्या. येत नाहीये बराच वेळ. परत आला तुम्ही बोलत या या.
या ना मॅडम, या.
गेलात, खाली गेलात. करो.
काटे. एक वाजले, एक.
गाणं सुरू आहे, गाणं सुरू आहे आणि तेवढ्यात तो भैरव येऊन गाणं थांबवलं. स्टॉप. काय झालं? कोणाला काय कळलं नाही. असं काय झालं? आणि त्या सोमने विचारलं, अहो, काय झालं भैरवजी? अहो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगायची विसरले, तर मला महत्वाची बातमी समजली. तारक साहेबांवर गुंडांनी हल्ला केला आहे.
बोला काय, कुठे, कसा आणि तुम्हाला कोणी?
तर कसा वाटला आजचा ब्लॉग? तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.